नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. आपल्याशी संवाद व्हावा तो सुसंवाद असावा आणि मी ज्या काही विषयावरती तुमच्याशी चर्चा करतोय ती चर्चा ज्ञानात्मक आणि माहितीवर्धक असावी की जेणेकरून आपल्याला सत्याच्या जवळ जाता यावं. यासाठी या चॅनलचं नाव enlightenment dialogue म्हणजे ज्ञानवर्धक किंवा माहितीवर्धक चर्चा. हा जो डायलॉग होणार आहे तो डायलॉग सत्याशी संबंधित आणि एखाद्या घटनेचा, केसचा, विषयाचा, प्रश्नाचा, समस्याचा दोन्ही बाजूनं आपण त्याच्यावरती पाहणार आहोत. म्हणजे ह्याची खरी परिस्थिती लक्षात येईल. कारण एक पक्षाची बाजू एक असतं, दुसऱ्याची दुसरी असते. दिसतं तसंच नसतं, म्हणून तर जग फसतं असं म्हणतात. त्या फसव्या गोष्टीतलं मर्म जाणणं आणि त्याच्यात वर्म काय आहे हे शोधणं हे ईडी या चॅनलच्या रूपाने आपण करणार आहोत. तुमचं आतापर्यंत प्रेम आहे, असंच सहकार्य आणि प्रेम पुढे राहो.